ओल्या नारळाची बर्फी तर तुम्ही नेहमीच केल्या असताल. या पद्धतीने एकदा नक्की करून पहा. खवा न टाकता सुद्धा मस्त माव्याचा फ्लेवर येतो. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून पहा. आणि त्याचबरोबर व्हिडिओच्या शेवटला सांगितलेलं आहे, जर वडी बिघडल्यास काय करायचं, तर ओटानेही खाऊ शकता. एवढी मौसूद ही वडी तयार होते आणि साधारण 8 ते 10 दिवस टिकून राहते. मध्यम आकाराचा नारळ इथे मी सोलून घेतलेला होता आणि त्यावरचा पाठीमागचा जो काळा भाग असतो ते काढून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेला आहे. याचा पावडर तयार करून घेतलेला आहे. आणि सुरुवातीला आपल्याला वडी ज्या ताटामध्ये सेट करायचं आहे त्याला थोडंसं तूप लावून ठेवायचं, म्हणजे लगेचच घाई होणार नाही. आता इथे मी जे ओला नारळ मिक्सरला फिरवलेलं होतं ते साधारण 3 वाटी इतकं झालेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही मेजरमेंट लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला सगळं प्रमाण एकाच वाटीने किंवा एखाद्या ग्लासने तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी साधारण एक गच्च भरून 3 चमचे इतकं तूप टाकून घेतलेलं आहे. आणि या पद्धतीच्या वडी करत असाल तर छान जाड बुडाची पसरट कढई घ्यायची, म्हणजे आपल्याला छान असं मिक्स करता येतो, परतवता येतो. आता हे सगळं छान असं एक 5 मिनिटासाठी परतून घ्यायचं, यामधला कच्चेपणा जाईपर्यंत. नारळामधला कच्चेपणा गेलं की वडी जास्त दिवस टिकून राहते आणि खायला सुद्धा खमंग लागते. तर इथे तुम्ही बघू शकता छान असं कोरडं हे मिश्रण तयार झालेलं आहे. इथे मी 1.5 वाटी इतकं साखर टाकून घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण ओला नारळ मोजून घेतलेला होतं त्याच वाटीने 1.5 वाटी साखर टाकून घेतलेला आहे. आता बऱ्याच वेळेस वडी कशी करकरीत लागते, तसं होऊ नये म्हणून काय करायचं ते सुद्धा सांगत आहे. तर यामध्ये थोडंसं दूध टाकायचं. दूध टाकल्यामुळे साखर छान विरघळल्या जाते आणि एकसारखं मिश्रण तयार होते. इथे आपण खवा वापरत नाही, पण चव तशीच येण्यासाठी घरात असलेल्या एक अर्धी वाटी इतकं साय यामध्ये टाकून घ्यायचं. साय सगळ्यांच्या घरी असतो, खवा नसतो. साईचा वापर जर करताल तर मस्त अशी चव हे वडीला येते. आता हे मिश्रणाला साधारण एक 5 मिनिटं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून हे मिश्रणाला हलकासा रंग चेंज होईल आणि त्याचबरोबर मावा किंवा खवा टाकलं की त्याचा रंग कसा होतो तसा रंग येईल. आणि त्याचबरोबर इथे तुम्ही बघू शकता याला छान दाटसरपणा आलं, पण हे वडी सेट करायला अजून तयार झालेला नाही, कारण यामध्ये आपण जेव्हा चमचा रोवून पाहत आहोत तेव्हा चमचा खाली पडत आहे, म्हणजे हे मिश्रण आणखीन सैलसर आहे. आणखीन थोडं वेळ परतून घ्यायचं, करपू द्यायचं नाही. तर या ठिकाणी आता तुम्ही बघू शकता साधारण एक 5 ते 6 मिनिटानंतर हे मिश्रण छान असं घट्ट झालेलं आहे. चमचा रोवून पाहिल्यास छान उभं राहत आहे आणि वडीचं जे मिश्रण हातात थोडंसं असं गोळा करून पाहत असल्यास ते छान गोळा बनत आहे. यानुसार आपलं हे वडीचं मिश्रण व्यवस्थित असं तयार झालं असं समजायचं. त्यावेळेस ताटामध्ये छान थापून घ्यायचं. तुम्ही रंग बघू शकता, अतिशय मस्त असं हे तयार झालेलं आहे. कितीही दिवस ठेवलं तरीही हे खराब होणार नाही, कारण छान असं आपण हे वडीचं मिश्रण परतून घेतलेलं आहे. त्याचबरोबर यावर मी काजू बदामाचे काप टाकून घेत आहे, थोडंसं किसून टाकून घेतलेलं आहे, म्हणजे रिच फ्लेवर येतो. आणि त्याचबरोबर वरतून मगजबी लावून घेतलेला आहे कलरफुल दिसण्यासाठी.
कट करून घ्यायचं. थोडंसं थंड झालं की वडीचं मिश्रण परतवते वेळेस जास्ती मोकळं पडल्यास काय करायचं तेही सांगते. तर या ठिकाणी जर वडीचं मिश्रण परतवते वेळेस आपलं जर मोकळं पडत असेल किंवा वडी सेट होत नसेल तर परत कढईमध्ये टाकायचं आणि दुधाचा हपका द्यायचा. थोडंसं असं एक 3 ते 4 चमचे दूध टाकून परतून घ्यायचं, म्हणजे साखर थोडंसं विरघळल्यासारखं होतं आणि परत तुम्ही ताटामध्ये सेट करायला ठेवू शकता. जर हे वडीचं मिश्रण व्यवस्थित सेट होत नसेल किंवा वडीचं मिश्रण कोवळंच असेल तर त्यावेळेस तुम्ही परत कढईमध्ये टाकून थोडंसं आणखीन दाटसर होईपर्यंत परतून घेऊ शकता. आधी सोपी रेसिपी आहे, या पद्धतीने एकदा करून पहा.